नमस्कार, Dr Arun Gadre यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. आजचा व्हिडिओ अगदी वेगळ्या विषयावर आहे. म्हणजे माझी एक छोटी पुस्तिका आहे. ती किती पानं आहे बरं? ती आहे सोळा पाने. देशमुख आणि कंपनी पुणे यांनी ती छापली आहे. सोळा पानी पुस्तिका एका मोठ्या प्रकाशकाने कधी छापलेली तुम्ही पाहिली आहे का? मी थोड्याशा वेळात सांगतो का छापली. या पुस्तिकेचं नाव आहे हितगूज लेकीशी वयात येताना. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल, या पुस्तिकेचे दोन भाग आहेत. आठ पानाचा एक भाग, आठ पानाचा एक भाग. पहिला आठ पानाचा काय आहे की ज्या मुलीला आता पाळी येणार आहे. आता प्रत्येक आईला अशी सांगायची इच्छा असते, असं वाटतं की आपल्या मुलीला पाळी येण्याच्या अगोदरच पाळीबद्दल शास्त्रीय माहिती हवी. कारण कसं आहे, अज्ञान हा सगळ्याचा प्रॉब्लेम असतो. अज्ञानाचा पाया काय वाटेल ते मग पुढे होतं. आणि मग या प्रत्येक आईची काळजी आहेत ना. आता मला मी एटी वनला eighty one to eighty four me M D gynaec करत होतो. त्यावेळेला माझ्या एका जवळच्या काकूनं मला विचारलं की माझी चुलत बहीण त्यावेळेला वयात येणार होती, तर त्यावेळेला तिला पाळीबद्दल समजावून सांग. ती म्हणाली की तू गायनेकोलॉजिस्ट होतोयस, तू सांगशील. मी हो म्हणलं. नंतर तुम्हाला सांगतो कुठल्या कुठल्या भाषेत सांगायचं, किती सांगायचं, किती थोडकं सांगायचं, किती जास्त सांगायचं, आणि भाषा कुठली वापरायची, आईला कुठली भाषा योग्य राहील. अनेक खरडे करून मी त्याची ट्रायल घेतली. म्हणजे माझ्या जवळच्या एका वाडीमध्ये, मुंबईला राहायचो मी त्यावेळेला, वाडीमध्ये एक बायका होत्या, मावश्या होत्या, त्या सगळ्यांना मी जाऊन विनवणी केली की मला जरा सांगा, तुम्हाला हे वाचता येत आहे का, वाचवत आहे का? अहो, रघुनाथ धोंडो कर्वेंपासूनचा काळ काही फार बदललेला नाही नव्हता त्यावेळेला. पण त्या सगळ्या मावश्यांना ते खूप आकर्षक वाटलं आणि त्यांनी म मला भरपूर मदत केली. अरे अरे हे नको शब्द, अरे हा नको शब्द, असं करत मी ती पुस्तिका पूर्ण केली आणि ती मी माझ्याच खर्चाने छापली. त्यावेळेला चारशे रुपये पगार होता महिन्याला हाऊस पोस्टमध्ये. पाचशे रुपये खर्च करून मी पाचशे प्रती छापल्या. प्रकाशक Dr Arun Gadre. विकायला कोण घेणार आहे? मी माझ्या शाळेमध्ये गेलो, इतर शाळांमध्ये गेलो, कोणी दारात उभं करायला तयार नाही. म्हणलं ना, रघुनाथ धोंडो कर्वेंचा काय अजून काही आणि आजसुद्धा गेलाय का नाही मला माहीत नाही.
आता काय करावं, पाचशे रुपयाचा बोजा पडला. मग लोकविज्ञान संघटनेचं मी काम करायचो. आमच्या संघटनेतर्फे आम्ही व्ही टी स्टेशनच्या बाहेर फुटपाथवर दहा बारा पुस्तकं आम्ही काढली होती विज्ञानविषयक, आणि ती छोटी छोटी पुस्तिका आणि त्याच्यामध्ये ही पुस्तिका ठेवली. आणि एक रुपया खरेदी किमतीला सव्वा रुपयाला विकून शंभर रुपये प्रॉफिट मिळवला, म्हणजे पुढची पुस्तकं काढायला लोकविज्ञान संघटनेने. ती पुस्तिका हा हातोहात गेली तीन चार दिवसात. म्हणजे जाणारी प्रत्येक बाई लोकल पकडायच्या घाईत असते, पण ते पुस्तक बघायची आणि पटकन सव्वा रुपया टाकून घेऊन जायची. त्यावेळेला गंमत म्हणजे आजचे मनोविकासचे प्रकाशक अरविंद पाटकर, ते आता मित्रही आहेत, प्रकाशकही आहेत, ते त्यावेळेला माझ्याबरोबर <clears throat> लोकसं विज्ञान संघटनेचे कार्यकर्ते, आम्ही दोघं फुटपाथवर बसून ती पुस्तिका विकलेली आहे. तर अशी पुस्तिका, आणि त्या पुस्तिकेने मला एक माझ्या आयुष्यातल्या काही अभिमानाचे क्षण असतात त्यातला तो एका वर्तमानपत्रात दुर्गाबाई भागवतांनी नाईन्टीन नाईन्टी थ्रीला ह्या हितगुज लेकीशी मुलगी वयात येताना या पुस्तिकेचं परीक्षण लिहिलं आणि त्या परीक्षणाचं शीर्षक दिलं आधुनिक स्त्रीचं उपनिषद. म्हणे मला माहीत नाही दुर्गा भागवतांनी अजून कुठल्या पुस्तकांची परीक्षणं केली, पण माझ्यासाठी अत्यंत अभिमानाचा विषय होता. तर अशी पुस्तिका, बरं ती पुस्तिका नंतर कोणी प्रकाशक छापत नव्हते मोठे, सगळे मराठीतले मोठे प्रकाशक. का ते कारण आता कळत आहे, आता असं कळत आहे की ती सोळा पानी पुस्तिका खा म्हणजे त्याची मॅक्झिमम किंमत त्यावेळेला मी सव्वा रुपये ठेवली ती ती त्यावेळेला त्यांनी दोन रुपये पाच रुपये ठेवली असती, आणि त्यातलं कमिशन विक्रेत्याला फक्त रुपया मिळतं, कोणी विक्रेता हात नाही लावत, त्यामुळे ते धंद्या धंद्यामध्ये ते बसतच नाही. तसं कारण देत नव्हते, पण काहीतरी बोलून वाटेल लावा जाऊ दे म्हणे. मग नव्वद साली माझी घातचक्र आली देशमुख आणि कंपनीतर्फे, तेव्हा डॉक्टर सुलोचनाबाई देशमुख या प्रकाशिका. आता माझी खूप मैत्री झाली, घनिष्ठ संबंध झाले, मी तिला मावशी म्हणायला लागलो. मग गुपचूप हळूहळू तिला मी हे पुस्तिका दाखवली, म्हणलं मावशी छापणार का? ती रागावली मला. तेव्हा कळलं ती आपली मावशी असली, सुलोचनाबाई देशमुख असली, देशमुख कंपनीचे नावाजलेली प्रकाशिका असली, तरी ती डॉक्टरेट आहे, पी एच डी त्या काळात. आणि पी एच डी कशात होती ती? तर ती पी एच डी होती, तिचा थिसिसचा विषय होता त्या काळचा कुमारी माता. आणि तिच्या गाईड कोण होत्या? गाईड होत्या डॉक्टर इरावती कर्वे.
तिने ते जीव घालून ही पुस्तक छापलं. आम्ही ते राईट केलं थोडं आणि छापलं. सोळा पानी पुस्तिका बाहेर आली, देशमुख कंपनीने छापली. चार बारा वर्ष कादंबरी न छापणाऱ्या सगळ्या प्रकाशकांना मागे टाकून मावशीने माझी पहिली घातचक्र छापली, तसंच हितगुज लेकीशी हे तिने छापलं. आणि तिने केलं काय, तर तिच्याकडे भरपूर नरहर कुरुंदकरांची, कुसुमाग्रजांची, ययाती, कोसला या सगळ्या पुस्तकं विकत घ्यायला लोकं यायची. त्या सगळ्यांना ती कंपल्सरी दहा प्रती विकायची. या घ्या तर त्या देते. कारण ते सा खात्रीने सांगायची की पुन्हा परत तुम्हीच मागायला याल. आणि असं ते पुस्तक रन झालं आणि आज तीस एक हजार प्रती खपतात. आणि एक पुस्तिका जाते ना ती दहा वीस घरी फिरते. माझ्यासाठी अत्यंत समाधानाची गोष्ट आहे की हजारो मुलींना मनस्वास्थ्य मिळालं, शास्त्रीय ज्ञान मिळालं मासिक पाळीबद्दल. आणि दुसऱ्या भागात आहे मासिक पाळी आल्यानंतर आईला वाटणारी काळजी. तर ती असे हे हितगुज आहे, सोळा पानाचं, अगदी स्वस्त, आजसुद्धा वीस रुपये काहीतरी किंमत आहे. तर हे पुस्तिका लोकांपर्यंत पोहोचावी. आजसुद्धा प्रत्येक महाराष्ट्र मराठीच्या प्रत्येक मराठी वाचणाऱ्या प्रत्येक आईनं ही आपल्या मुलीला वाचून दाखवावी, या तळमळीने मी हा व्हिडिओ आणत आहे. बघा, मी वाचून दाखवतो एक पान, पहिलं पान, भाग एक, दहा वर्षाच्या मुलीसाठी, अजून पाळी यायची. आईने मुलीला जवळ घेतले. हे हितगुज आहे, मायेचं हितगुज आहे. आणि हे बघ मुली, हे पुस्तक फक्त तूच वाचायचं, उगाच या पुस्तकाबद्दल सगळ्यांना नाही सांगायचं. आता मैत्रिणीला सांगावं असं वाटलं ना, तिला माझ्याचकडे घेऊन ये, मी सांगेन. अगं नाही गं, या पुस्तकामध्ये लपवावं असं काही नाही, उलट यातली माहिती प्रत्येक मुलीला हवी, म्हणून तर तुला बोलून मी सांगते ना. हं, लपवण्यासारखं काय असतं तर मी तुला मुळात वाचून दाखवली असते का? पण गुपचूप एवढ्यासाठीच वाचायचं की या पुस्तकात जे सांगितलंय ना त्याबद्दल सर्वांमध्ये बोलणं आणि ते तुला लहान मुलांनी आपल्या समाजात अजून योग्य मानलं जात नाही. ही बोलणारी मुलगी उगाचच वेडी ठरते, काहीतरी विचित्र वाटतं लोकांना. आता मी माझ्या लहानपणी असं काही वाचलं नाही का माझ्या आईने काही मला असं समजावून सांगितलं नाही, तुला मात्र मी मुद्दाम सांगते. बस. किती वर्षाचं झालं माझं बाळ? दहा. हो ना, मोठी झाली माझी बा, खूप मोठी, स्वतःची कामं स्वतः करते नाही का?
आता तुझ्या एवढी मुलगी मोठी झाली की मग मी जे सांगणार ते तिला समजावू शकतो. तू लहान असतीस तर तुला समजणारच नव्हतं, म्हणून मी आत्तापर्यंत नव्हतं सांगितलं. काय मी काय सांगणार माहिती आहे तुला? माहिती आहे? मला सांगायचं आहे की लहान बाळ म्हणून तू माझ्या पोटात वाढलीस माझ्या. अगं खरंच विश्वास नाही बसत. प्रत्येकजण बाळ म्हणून जेव्हा तयार होतो तेव्हा त्याला आपल्या आईच्या पोटात नऊ महिने राहावंच लागतं. बाबा, मी, काका, मामा, आजी, आबा सगळे त्यांच्या आईच्या पोटात वाढले, नऊ महिने राहिले होते. पोटात कुठे वाढले तेच तर सांगायचं आहे. आपले हे पोट आहे ना, त्यात काय काय असतं बरं? हे बघ, लघवी साठवायला पिशवी असते, अन्न साठवायला, पचवायला नळीसारखं आतडं असतं. तसंच प्रत्येक मुलीकडे, बाईकडे बाळ पोटात ठेवण्याची पिशवी असते. फक्त बाईच्याच पोटात बरं का, पुरुषाकडे ही बाळ ठेवण्याची पिशवीच नसते. म्हणून फक्त बाईच पोटात मूल वाढवू शकते, पुरुष काही कामाचा नाही. बाई म्हणजे मोठी बाईच बरं का, म्हणजे मूल वाढवायला मोठी बाई असते, पण लहान मुलीमध्ये सुद्धा ही बाळ वाढवायची पिशवी असतेच. तुझ्या पोटात पण ती आहे. अगं खरंच आहे, ती आहे हेच तर सांगायचं होतं तुला मला, त्या पिशवीबद्दल सांगायचं होतं, म्हणून तर जवळ बसवलं आहे, म्हणून तरी पुस्तिका वाचून दाखवतीये. आता छोट्या मुलींची पिशवी छोटीच असते आणि मोठ्या बाईची पिशवी मोठी असते. आता एवढं बाळ पोटात ठेवायचं तर ती पोट मोठी नको का पिशवी? नाही ग, बाळ नसतं तेव्हा ती छोटीच असते, दिसतं का आपल्याला बाहेरून? आतमध्ये बाळ असतं तेव्हा मात्र ती टम्म फुगते, नेहमी नाही. हां, नाही नाही, लहान मुलींना काही बाळ पोटात ठेवता येत नाही, तुलाही आत्ता ठेवता येणार नाही, कारण तुझ्या पिशवीत बाळ मावणारच नाही आणि छोटीच ती अजून तू, अजून मोठं व्हायचं आहे माझ्या बाळाला, नाही का? आता मात्र तू मोठी व्हायला लागली आहेस बरं का, आणि तुझी पिशवी जशी तू मोठी होशील तशी हळूहळू बारीक मोठी होणार. आणखीन एक, आपण दूध पितो नाही का? ते दूध कोणाचं असतं? गाईचं, म्हशीचं, हो ना? ते त्यांच्या बाळासाठी असतं. ते आपण वेगळं काढतो आणि पितो. गाई म्हशीच्या पिलाला भूक लागली की त्यासाठी ते दूध असतं.
मग आपल्या लहान बाळासाठी दूध नको, एकदम तान्हं बाळ असतं त्याला, त्याला काय खाता येतं काही, त्याला काय दात असतात पोळी भाजी खायला? दूध तर पितं, तू बघितलंयस ना, एवढं एवढंच असतं ते. पाहिलं का तू कधी? ज्या मोठ्या बाईला लहान बाळ होतं ती बाळ पदरावर घेते, छातीवर घेते आणि छातीमधून त्या बाळाला दूध पाजते, तिचं दूध. आणि प्रत्येक बाईला, स्त्रीला असं आपल्या इवलेवलेशा बाळाला जवळ घेऊन दूध पाजताना खूप बरं वाटतं बरं का. मी सुद्धा तू बाळ होतीस ना तेव्हा पाजलंय तुला, तू पिऊन तर तू मोठी झालीस. ते दूध कुठे तयार होतं? ते दूध मोठ्या बाईच्या छातीमध्ये तयार होतं बाळ झाल्यावर. मग दूध तयार व्हायचं तर छाती नको का मोठी व्हायला हळूहळू? हां, म्हणजे छोट्या मुलीची तुझी छाती एकदम चपाटच आहे, पण आता हळूहळू मोठी व्हावी लागणार. अशा पद्धतीनं पहिला भाग संपतो. तिच्या लाडक्या बाळाला, मुलीला पाळी येण्याच्या अगोदर पाळीबद्दल शास्त्रीय माहिती देऊन, मानसिक आधार देऊन, एक छान आई आणि मुलीचं प्रगल्भ नातं निर्माण करून, आणि दुसरा भाग येतो तो पाळी आल्यानंतर, स्थिरावल्यानंतर तेरा चौदा वर्षाच्या मुलीसाठी, की ज्यात आई समजावून सांगते की बाळ गर्भ राहतो कसा. कारण हे ज्ञानच नसतं आणि अज्ञानामुळे चुका होत असतात. आणि त्यामुळे ही इतकं काय म्हणतात त्याला, आई या दोन्ही टप्प्याला जर मुलीबरोबर अशा पद्धतीने हितगुज केलं, आधुनिक स्त्रीचं उपनिषद केलं, उपनिषद असंच आहे ना, जवळ घेऊन सांगितलेलं ज्ञान म्हणजे उपनिषद. तर मला वाटतं कुठल्याही म्हणजे त्या मुलीसाठी, त्या स्त्रीसाठी कायमचा तो एक समाधानाचा, मानसस्वास्थ्याचा आणि एक तार्किक नैसर्गिक रॅशनल दृष्टिकोनाचा एक पाया असेल. मित्रमैत्रिणींनो, शेवटी देतोय कुठे पुस्तिका मिळेल, पुस्तिका मागवा आणि कृपया ही व्हिडिओ व्हायरल करा. प्रत्येक मुलीकडे ही पुस्तिका असायला पाहिजे, प्रत्येक आईनं ही पुस्तिका जवळ ठेवायला पाहिजे, वाचून दाखवायला पाहिजे. या तळमळीनं त्र्याऐंशी साली मी ती लिहिली.
त्र्याण्णव साली, नव्वद ब्याण्णव साली सुलोचनाबाई देशमुखांनी ती छापली. आजही ती जातीये, आजही तिला मागणी आहे. पण आता व्हिडिओचं युग आलेलं आहे. या व्हिडिओनी ती अजून जास्तीत जास्त मुलींपर्यंत पोचावी हीच तळमळ ती त्यावेळेलाही होती, यावेळेलाही आहे. आणि एका स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून दुसरं काय हवं आहे मला? धन्यवाद.